बीडच्या या चार पोलिसांवर झालेल्या गंभीर आरोपांमुळे बीडचं अख्खं पोलीस डिपार्टमेंटच बदनाम झालं.
की या घटनेचा खरं मूळ आहे पी आय महाजन आणि P S I Rajesh Patil.
खोट्या नोटामध्ये सुद्धा भास्कर केंद्रे आहे.
ओम नमः शिवाय अण्णा, काय म्हणताय?
काय नाही, त्या सनीला नका गुतवू आता संशयित पण झाली त्याची चूक झाली, ते माफी मागायला जाऊ दे त्या.
अरे अण्णा, सनी बद्दल शिफारस करू नका.
कुणी संतोष देशमुखांच्या मारेकऱ्यांना मदत केल्याचा आरोप झाला, कुणी कारवाई करण्यात उशीर केल्याचा आरोप झाला, तर कुणी आरोपींची पाठराखण केल्याचा आरोप झाला. बीडच्या याच चार पोलिसांवर झालेल्या गंभीर आरोपांवरून अख्ख्या बीड पोलिसांकडे संशयाने पाहिलं गेलं. नेमके हे चार पोलीस अधिकारी आहेत तरी कोण, यांच्यावर कुणी कुणी आणि काय काय गंभीर आरोप केलेत, याचाच सविस्तर आढावा या व्हिडिओतून घेणार आहोत.
डॉक्टर मुंडेंचं ते गर्भाचे लचके कुत्र्याला टाकायचे, त्याच्यात कोण होतं? भास्कर केंद्रेच होता. भास्कर केंद्रेचे तर ईडी लावावं लागल, करुणा मुंडेच्या ह्याच्यात हे टाकणारा हाच.
सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर बीड पोलिसांच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले गेलेत. हत्येच्या एकाहत्तर दिवसांनंतरही गावकऱ्यांनी दोन पोलिसांवर कारवाई करण्याची मागणी केल्याचं पाहायला मिळालं. आरोपींना पाठीशी घालण्यापासून ते पीडित कुटुंबाची तक्रार दाखल करून न घेण्यापर्यंतचे गंभीर आरोप पोलिसांवर झालेत. आतापर्यंत बीडच्या चार पोलिसांवर गंभीर आरोप झालेत. ते चार पोलीस कोण ते पाहूयात. एक, P I Prashant Mahajan. Santosh Deshmukh हत्या प्रकरणात सर्वात आधी पी आय प्रशांत महाजन यांच्यावर आरोप झाला. केज पोलीस ठाण्यात सेवा बजावणाऱ्या प्रशांत महाजन यांनी देशमुख कुटुंबियांची तक्रार दाखल करण्यात दिरंगाई केल्याचा आरोप आहे. यावरून केज पोलीस स्टेशनचे फौजदार राजेश पाटील यांच्यावर तत्काळ निलंबनाची कारवाई झाली आणि पोलीस निरीक्षक प्रशांत महाजन यांच्या निलंबनाचा प्रस्ताव वरिष्ठांना पाठवला गेला. पण तरीही ते संतोष देशमुख प्रकरणात काम करत असल्याचा गावकऱ्यांचा आरोप आहे. आता त्यांच्यावरही कारवाई करण्यात यावी अशी गावकऱ्यांची मागणी आहे.
की या घटनेचा खरं मूळ आहे पी आय महाजन आणि P S I Rajesh Patil. हे दोघं अजून बी यांना अटक नाही किंवा ह्यांच्यावर कुठली ठोस कारवाई नाही किंवा यांना सह आरोपी केलेला नाही प्रशासनानं. मग नेमकं दोन दिवसापूर्वी मी पोलीस स्टेशनला गेलतो, मला तिथं पी आय महाजन आपल्याच प्रकरणासंदर्भात चर्चा करताना किंवा ड्राफ्टिंग करताना आढळले होते. मग ज्या माणसापासूनच म्हणजे खुनाची सुरुवात झाली तो जर माणूस अजून बी
दोन दिवस म्हणजे नाही नाही, दोन दिवस म्हणजे हे कालचे दोन दिवस का?
हा जर तो माणूस त्या जर ह्यात इन्व्हॉल्व असेल तर आपला तपास कधीच पूर्ण होणार नाही.
दोन P S I Rajesh Patil. Rajesh Patil हे महाराष्ट्र पोलीस विभागात सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक म्हणून कार्यरत होते. त्यांनी केज पोलीस ठाण्यात सेवा बजावली आहे. राजेश पाटील यांचे आठ डिसेंबर दोन हजार चोवीसचे आरोपी सुदर्शन घुले यांच्याबरोबरचं एक C C T V viral झालं होतं. यात सरपंच संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुखही होते. या व्यतिरिक्त एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसला केजमधील विष्णू चाटेच्या ऑफिसमधील दुसऱ्या सी सी टी व्ही फुटेजमध्येही राजेश पाटील स्पॉट झाले होते. यावरून राजेश पाटील यांनी आरोपींना मदत केल्याचा, त्यांच्या संपर्कात राहण्याचा आरोप आहे. राजेश पाटलांवर झालेल्या याच गंभीर आरोपांमुळे पोलीस प्रशासनाने त्यांना निलंबित केलं. पण इतक्यावरच हे प्रकरण थांबत नाही, तर संतोष देशमुखांचं अपहरण कधी, कसं, कुठे झालं याची इत्यंभूत माहिती राजेश पाटलांना असल्याचा गंभीर आरोप मस्साजोगच्या गावकऱ्यांनी त्यांच्यावर केला आहे. त्यांनी राजेश पाटलांना थेट मुख्य आरोपी करण्याची मागणीही केली आहे.
राजेश पाटील आणि प्रशांत महाजन सगळ्यात खरे आरोपी हेच दोन आहेत. यांच्यामुळंच हा प्रकार घडलेला आहे. यांना गावातले जे समजा संतोष देशमुखचं अपहरण झाल्याच्या नंतर त्याला जे हुडकण्यासाठी जे गावातले आमचे जे मुलं गेलेले होते त्यांना मिसगाईड करून ज्या ठिकाणी ज्या संतोष देशमुखला नेलं त्याच्या विरुद्ध बाजू त्यांना दाखवली, त्या ठिकाणी गेले. राजेश पाटील या सगळ्या आरोपीच्या संपर्कात होते. राजेश पाटीलला संतोष देशमुखला कुठं नेलं, कुठं मारहाण करायला लागलेत, काय काय नाही, ह्या सगळ्या गोष्टी माहिती होत्या. परंतु जाणीवपूर्वक राजेश पाटील यांनी या गोष्टी सांगितलेल्या नाहीत. आमची पहिल्यापासूनची मागणी यांना बडतर्फ करून ह्यांना आरोपी करा, सह आरोपी नाही, ह्यांना मुख्य आरोपी करा, हा आमचा मागणी. पण अद्यापही ते झालेले नाही.
तीन Head constable Bhaskar Kendre. Parli police स्टेशनचे हेड कॉन्स्टेबल भास्कर केंद्रे यांच्यावरही गंभीर आरोप झालेत. सरपंच संतोष देशमुख प्रकरणावरून बीड आणि परळीतील गुंडगिरीवरून सुरेश धस आक्रमक झालेत. त्यांनी अनेक नवनवीन प्रकरणे समोरही आणलीत. त्यातलंच एक प्रकरण भास्कर केंद्रेंचं होतं. परळीतल्या भास्कर केंद्रेंकडे अनेक टिप्पर आणि जेसीबी असल्याचा आरोप सुरेश धसांनी केला होता.
खोट्या नोटामध्ये सुद्धा भास्कर केंद्रे आहे. डॉक्टर मुंडेंचं ते गर्भाचे लचके कुत्र्याला टाकायचे, त्याच्यात कोण होतं? भास्कर केंद्रेच होता. भास्कर केंद्रेचे तर ईडी लावावं लागल, करुणा मुंडेच्या ह्याच्यात हे टाकणारा हाच.
भास्कर केंद्रेंवर करुणा मुंडेंना अडकवण्यापासून ते बनावट नोटांपर्यंतचे गंभीर आरोप झालेत. भास्कर केंद्रेंनी सुरेश धसांचे हे सगळे आरोप फेटाळून लावलेत.
चार, पी I Sheetal Kumar Ballal. परळीचे P I Sheetal Kumar Ballal यांच्या व्हायरल झालेल्या एका कॉल रेकॉर्डिंगवरून त्यांच्यावरही गंभीर आरोप झालेत.
ओम नमः शिवाय अण्णा, काय म्हणताय?
काय नाही, ते सनीला नका गुतवू आता संशयित पण झाली त्याची चूक झाली, ते माफी मागायला जाऊ दे त्या
अरे अण्णा, सनी बद्दल शिफारस करू नका. बरं बरं, ठीक आहे अण्णा, ठीक, काय हरकत नाही.
माझ्यावर विश्वास ठेवून त्याला बोलतो.
वाल्मिक कराडच्या सांगण्यावरून शीतल कुमार बल्लाळ यांनी अनेकांवर खोटे गुन्हे दाखल केल्याचाही त्यांच्यावर आरोप झाला. इतकंच काय, तर वाल्मिक कराड वैद्यकीय तपासणीला जात असताना त्याच्या पोलीस व्हॅनमध्ये त्याच्या पीएला शीतल कुमार बल्लाळ यांनी बसू दिल्याचा आरोप सुरेश धसांनी केला होता. शीतल कुमार बल्लाळ यांची कॉल रेकॉर्डिंग व्हायरल झाल्यानंतर त्यांनीही यावर स्पष्टीकरण देत आपल्यावरील आरोप फेटाळून लावले होते. पण याच चार पोलीस कर्मचाऱ्यांवर झालेल्या आरोपांवरून बीड पोलिसांवर गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित केले गेले. एस पी नवनीत काँवत यांनीही या आरोपांची गंभीर दखल घेत पोलीस डिपार्टमेंटमध्ये अनेक महत्त्वाची निर्णय घेतल्याचं समोर आलं. पोलीस प्रशासनावर झालेल्या या आरोपांबद्दल तुम्हाला काय वाटतं? उत्तर कमेंट करून नक्की कळवा.